मिरजेत 20 ते 25 वर्ष रहिवासी असलेल्या मतदारांची नावे इतर प्रभाग यादीत आल्याने खळबळ. माजी नगरसेविकांचाही समावेश. महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीवर योगेंद्र थोरात यांनी घेतली हरकत, पुन्हा मतदारांचा सर्वे करण्याची मागणी. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीच्या अनुषंगाने विधानसभेच्या मतदार यादीवरून महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता तयार केलेली प्रारूप मतदार यादी हरकती आणि सूचना मागवण्याकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये प्रभाग क्रमांक 20 मधील 20 ते 25 वर्ष रहिवासी असलेल्या हजारो मतदारांची नावे आणि इतर प्रभागांमध्ये गेल्याने आज माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना जाब विचारला. महापालिकेने नियुक्त केलेले BLO यांच्या गलथान कारभारामुळे मतदारांची नावे इतर प्रभागातील मतदार यादीमध्ये गेल्याचा आरोप योगेंद्र थोरात यांनी केलेला आहे. काही मतदार हे अशिक्षित असल्याने ऐन मतदानाच्या वेळी त्यांची धावपळ उडते, परिणामी मतदान करत नाहीत आणि मतदान होत नाही. 20 नोव्हेंबर रोजी होणारी प्रारूप मतदार यादी 22 रोजी प्रसिद्ध झाली. हरकती आणि सूचना दाखल करण्याचा अंतिम तारीख दिनांक 27/11/2025 रोजी दिली आहे आणि या प्रारूप मतदार यादीवर दाखल हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून दिनांक 5 डिसेंबर रोजी प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. या मतदार याद्या भरून महापालिकेने अधिकारी लोकशाहीची थट्टा करत असून पुन्हा सर्वे करून मतदार यादी प्रसिद्ध करावी अशी मागणी योगेंद्र थोरात यांनी केली आहे. आज रविवार असल्याने योगेंद्र थोरात यांनी स्वतः प्रभाग क्रमांक 20 मधील मतदारांची नावे शोधण्यासाठी यंत्रणा कामी लावली आहे.
SANGLI मिरज कुपवाड महापालिका याचं आज जर तुम्ही पाहिलं तर आम्ही निवडणूक तोंडावरच आहे. 20 तारखेला याद्या प्रसिद्ध झाल्या, पण लोकांना मिळायला जवळजवळ 22 तारीख उजाडली, कारण महापालिकाचे शिक्के मारून झाले नव्हते त्या काळात. आणि या याद्यांचं ऑब्जेक्शन जे आहे ते 27 तारखेपर्यंत घ्यायचं आहे. पण आज फक्त प्रभाग 20चा जर विचार केला तर जवळजवळ हजारो नावं दुसऱ्या प्रभागात गेलेली आहेत, हजारो, आणि दुसऱ्या वार्डातली आमच्यात आलेली आहेत. या BLOनी एकदम काम निकृष्ट पद्धतीचं केलेलं आहे. BLOनी नुसतं कुठं तर कुठल्या तर रूममध्ये बसून गिरवलेलं दिसतंय. कारण आज प्रभाग 5 मधल्या नगरसेवकांचं नाव आमच्या वार्डात आहे, इकडच्या लोकांचं तिकडं आहे. प्रभागातले नगरसेवक ह्यांना सापडले नाहीत, त्यांची घरं सापडली नाहीत, असंही कुठं नाही आहे. आज हरकती घ्या म्हणतात. आज इथं आमच्या भागात तर काही लोकांना लिहिता वाचता पण येत नाही. आणि हजारो लोकांच्या जर हरकती घ्यायच्या म्हणल्या कागदावर तर कुठं एवढा वेळही पुरणार नाही, 3-4 दिवसाचा वेळ आहे. त्यामुळं नक्की यांच्या डोक्यात काय हे काय कळायला तयार नाही. माझी यांना विनंती आहे की बल्कनं ह्यांनी परत एकदा सर्वे केला पाहिजे आणि जिथं लोकं राहतात तिथंच त्यांचं मतदान झालं पाहिजे असं मला वाटतंय. नवीन राहायला लोकं आली त्यांचा विषय वेगळाच, पण जी लोकं इथं 20, 30, 40 वर्ष राहत आहेत त्यांची नावं पण आज वार्डात नाही आहेत. म्हणजे जी लोकं राहत आहेत इकडं आणि नगरसेवक निवडून देणार दुसऱ्या वार्डातला, आणि दुसऱ्या लोक वार्डातली लोक इकडचं नगरसेवक निवडून देणार. अशी ही लोकशाहीची थट्टा मांडलेली आहे. असं कधीच संविधानानं जो अधिकार दिलेला आहे आपल्याला मतदानाचा आणि योग्य उमेदवार आपल्या भागात निवडायचा, तो अधिकारच या चुकीच्या मतदार याद्यांमुळं धोक्यात आलेला आहे. याच्यावर काहीतरी कारवाई करावी. कुणाला काही पडलेलं नाही आहे. हरकती कसं घ्यायच्या, काय करायच्या, इथनं या लोकांना माहीत नाही आहे. कुठं काहीतरी एखादा GR दाखवतात, त्याचं इम्प्लिमेंट काहीच दाखवत नाहीत. आज महापालिकेत आम्ही गेलो, स्वतः पत्रकारांनी स्वतःचं नाव बघितलं तर दुसऱ्या वार्डात निघालेलं आहे. ते नगरसेवकांचं 5 नंबरमधल्या आमच्यात आहे. अशी बरीच लोक आहेत. दुबारा असेल, हे असेल, काहीच नाही, एकाच ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी. अशी उदाहरणं सांगायला फेमस. आता 5 नंबर म्हणल्या हुलवानताई आहेत नगरसेविका, त्यांचं नाव आमच्या वार्डात आहे. त्यांचं घर लोकांना माहीत नाही का? हायवेलाच आहे, इथं 5 नंबर वार्डात आहे. हे BLOनं बघितलं नाही का? BLOनं नक्की काम काय केलं? या BLOवर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई होत होत एक तर मुदत वाढवली पाहिजे किंवा या याद्या परत दुरुस्त केल्या पाहिजे, नाहीतर हे इलेक्शन व्यवस्थित होणार नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.